शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातम्या आलेल्या असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट रक्कम जमा होणार आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच अतिशय महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा दोन डिसेंबरपासून मिळणार, जिल्हाधिकारी गावडे यांची माहिती. आचारसंहिता संपल्याने प्रक्रिया सुरू. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान व पीक विम्याची अग्रिम रक्कम आता दोन डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. जर पाहायला गेलं तर निवडणुकापूर्वीच अनुदानाचा निधी हा जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेला होता. आता आचारसंहिता संपल्यामुळे दोन तारखेपासून रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता अग्रिम पीक विम्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. रब्बी हंगामामध्ये आतापर्यंत तेरा लाख हेक्टर पिकांना विमा संरक्षण, विमा अर्ज भरण्याचे कृषी विभागाचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आतापर्यंत तेरा लाख हेक्टर पिकांना विमा संरक्षण देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरण्याचे कृषी विभागाचे आवाहन देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पंधरा डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा भरण्याचे आवाहन केले जात आहे. लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंत सतरा हजार कोटी रुपये वितरित, लवकरच सहावा हप्ता देखील जाहीर होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला महिलांनी अर्थात लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केल्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये महायुतीचे सरकार आले आहे. या लाडकी बहीण योजनेसाठी महायुतीने आतापर्यंत सहा महिन्यामध्ये सुमारे सतरा हजार कोटी रुपये वितरित केल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्याचबरोबर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच सहावा हप्ता म्हणजेच की थेट एकवीसशे रुपयांची रक्कम महिलांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येऊ शकते. शेतकऱ्यांनी कापसाची विक्री थांबवावी, आठवडाभरामध्ये भावामध्ये सुधारणा होणार, अभ्यासकांचा दावा. जर पाहायला गेलं तर कापसाच्या भावामध्ये मागील आठवडाभरामध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाला सरासरी भाव सात हजार ते सात हजार तीनशे रुपये आहे, तर कमाल सरासरी भाव सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचलेला आहे. ही परिस्थिती शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन शक्यतो हमी भावापेक्षा कमी दरामध्ये विक्री टाळावी, कारण बाजारातील आवक कमी झाल्यानंतर कापूस दरामध्ये आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज सध्या वर्तवण्यात येत आहे.
अतिशय महत्त्वाची बातमी, सव्वा सात लाख शेतकऱ्यांना मिळणार तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अग्रिम पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर परभणी जिल्हा हा पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी पात्र असून परभणी जिल्ह्यातील सव्वा सात लाख शेतकऱ्यांना दोन नोव्हेंबरपासून तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या अग्रिम पीक विम्याचे वाटप होणार आहे. त्यामुळे आता नक्कीच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. फळपीक विम्यासाठी किमान जमिनीची अट लागू, कृषी आयुक्तालयाने केले जाहीर. जर पाहायला गेलं तर पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजनेतील ट्रिगर्समध्ये एक महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता फळबागेचा विमा उतरण्यासाठी किमान शेत जमिनीची अट पाळावी लागणार असल्याचे कृषी आयुक्तालयाने स्पष्ट केले आहे. राज्यामध्ये रब्बी हंगामातील पिकांच्या पासष्ट टक्के पेरण्या पूर्ण, ज्वारीचा त्रेसष्ट टक्के पेरा, कडधान्य गळीत धान्यांचे क्षेत्र वाढते सध्याची स्थिती. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये रब्बी हंगामातील पिकांखालील सरासरी क्षेत्र त्रेपन्न लाख शहाण्णव हजार नऊशे एकोणसत्तर हेक्टर इतके असून त्यापैकी पस्तीस लाख एकवीस हजार सहाशे पंचावन्न हेक्टरवर म्हणजेच सरासरीच्या पासष्ट टक्के क्षेत्रावरील पिकांच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. रब्बी हंगामातील प्रमुख पीक असलेल्या ज्वारीच्या त्रेसष्ट टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून तुलनेमध्ये गहू हरभऱ्याच्या पेरण्या अद्याप कमीच असल्याचे कृषी विभागाच्या द्वारे ताज्या अहवालातून नमूद केले आहे. कोल्हापुरामध्ये शेतकऱ्यांचे सात कोटींचे ठिबक अनुदान थकले, तात्काळ अनुदानाची रक्कम देण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्र आणि राज्य शासनाकडून कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सात कोटी पाच लाख एकोणसाठ हजार रुपये ठिबकचे अनुदान थकले आहे. त्यामुळे सध्या तात्काळ अनुदानाची रक्कम देण्याची शेतकऱ्यांमधून मागणी होत असल्याचे चित्र आहे. मोठी बातमी, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुढील आठवड्यामध्ये होणार पीक विम्याचे वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर आता पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याकरिता हिंगोली देखील जिल्हा पात्र आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचे वितरण सुरू होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्याच्या देखील पीक विम्याच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून त्यानुसार आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याचा लाभ होणार आहे. जवळपास पाचशे कोटीच्या वर रक्कम आता वितरित होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लासलगावच्या भाजी मंडईमध्ये लसूण महागला, किलोला चारशे रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर स्वयंपाकघरातील महत्त्वाचा घटक असलेल्या लसणाच्या दरामध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वाढ झाल्यामुळे लसणाची फोडणी महाग झाली आहे. जर पाहायला गेलं तर लासलगावच्या भाजी मंडईमध्ये सध्या लसूण चारशे रुपये प्रति किलो विकला जात आहे.
हवामान विभागाकडून थंडीच्या लाटेचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर उत्तर भारतातील हवामान थंड झाल्यामुळे महाराष्ट्रातील थंड वारे वाहत आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये तापमानामध्ये आणखी घट होणार आहे. राज्यभरातील अनेक भागामध्ये तापमान तेरा अंशाच्या खाली गेले आहे. पुढील काही दिवस राज्यामध्ये कोरडे वातावरण असले तरी थंडीची लाट येणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. महत्त्वाची बातमी, नैसर्गिक शेती राष्ट्रीय अभियानास मंजुरी, केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय, साडेसात लाख हेक्टर क्षेत्राचे उद्दिष्ट. जर पाहायला गेलं तर नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय अभियानास मंजुरी केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. याकरिता दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी खर्च येणार असून सर्वांना सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीच्या पद्धतींना प्रोत्साहन देणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. या महिन्यामध्ये होणार तीन योजनांचे वितरण, साधारणतः सहा हजार रुपयांचा होणारा लाभ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या महिन्यामध्ये म्हणजेच की येत्या काही दिवसांमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील याच महिन्यामध्ये जारी केला जाऊ शकतो. या तिन्ही योजनांचे लाभार्थी ज्या कुटुंबामध्ये आहेत त्या कुटुंबाला महिन्यामध्ये सहा हजार शंभर रुपये मिळू शकणार आहेत. त्यामुळे याचा नक्कीच आर्थिक फायदा होऊ शकतो. तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, मनोज जरांगेंचा देवेंद्र फडणवीसांना थेट इशारा. जर पाहायला गेलं तर मराठ्यांचा नाद करू नये, मराठ्यांनी शेवटी दोनशे चार आणले, सरकार स्थापन झाले की आम्ही आमच्या आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहोत, आरक्षण दिले नाही तर सोडणार नाही, तू पुन्हा आला की मी पुन्हा बसणार, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला आहे. मोठी बातमी, नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या विमा कंपनीला सूचना, पुढील आठवड्यामध्ये होणार पीक विमा वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अग्रिम पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या विमा कंपनीला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आता पुढील आठवड्यापासून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम रक्कम जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. एक डिसेंबरपासून होणार रब्बी हंगामातील ई पीक पाहणी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता रब्बी हंगामाचा पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली असून पंधरा डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार आहे. त्याचबरोबर आता एक डिसेंबरपासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.